मित्र हो, नमस्कार. ललित लेखनामध्ये मी अनेक विषयावर लेखन केलं, तसंच चित्रपट हा माझा आवडता विषय. आपण golden era of Hindi film music किंवा सुवर्णकाळातील गाण्याच्या आठवणी करतोच आहे, त्यामुळं फिल्मी गाण्याची माझी आवड तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काही वर्षापूर्वी मी रफी साहेबावर एक लेख लिहिला होता, प्रिय गायक मोहम्मद रफी. हे मनाचे खेळ सारे या माझ्या ललित लेख संग्रहामध्ये हा लेख आहे. आज सहज चालता चालता मला हा लेख दिसला, म्हणून वाटलं तुमच्यासाठी हा लेख शेअर करावा, त्याचं अभिवाचन करावं. मित्रांनो, सत्तरच्या दशकात लंबे हात हे फिल्म आला होता. याचे संगीतकार होते जी एस कोहली आणि यातील एक गाणं होतं रफीच्या आवाजातलं, प्यार की राह दिखा दुनिया को, प्यार की राह दिखा दुनिया को, रोक सके नफरत की आंधी, तुम में ही कोई होगा गौतम, तुम में ही कोई होगा गांधी, होगा गांधी, प्यार की राह दिखा दुनिया को. रफी साहेबांच्या या आवाजातल्या गाण्याचे संगीतकार होते जी एस कोहली, जे ओ पी नय्यरचे असिस्टंट होते. या जी एस कोहलीचं आणि रफी साहेबांचं आणखीन एक गाणं खूप लोकप्रिय आहे. चित्रपटाचं नाव होतं रॉबिन हुड, ज्याला म्हणू C grade picture, B grade picture अशा श्रेणीतला एक सिनेमा होता. याच्यामध्ये हिरो प्रशांत, जो आणखीन एका सिनेमामध्ये आपण पाहिला सेहरा नावाच्या, त्याच्यात हा हिरो होता. आणि या फिल्ममध्ये ज्याचं नाव होतं रॉब ॲडव्हेंचर्स ऑफ रॉबिनहुड, हा प्रशांत आणि त्याची नायिका होती प्रवीण चौधरी. पण हे गीत खूप गाजलं. माना मेरे हसी सनम तू इश्क माहताब है, माना मेरे हसी सनम तू रश्क माहताब है, पर तू है लाजवाब तो मेरा कहाँ जवाब है, माना मेरे हसी सनम. जी एस कोहलीसारखेच आणखीन एक संगीतकार होते ज्यांचं नाव आहे सी अर्जुन, आणि त्यांच्याबरोबरही रफींनी काही गाणी केली. तरी यातलं सगळ्यात लोकप्रिय गाणं आहे पुनर्मिलन या सिनेमातलं. पडद्यावर आपल्याला कॉमेडियन असलेला पण त्या चित्रपटाचा हिरो असलेला जगदीप आणि त्याची नायिका अमिता ही जोडी दिसते. गीतकार इंदिवरचं हे गीत खूपच लोकप्रिय झालं. पास बैठो तबीयत बहल जाएगी, मौत भी आ गई हो तो टल जाएगी. पास बैठो तबीयत बहल जाएगी, मौत भी आ गई हो तो टल जाएगी. गीतकार म्हणून प्रसिद्ध असलेले प्रेम धवन हे संगीतकार पण होते. त्यांनी काही सिनेमांना संगीत दिलं, जसं पवित्र पापी, शहीद आणि एक सिनेमा आला होता रात के अंधेरे में, ज्याच्यामध्ये देवकुमार नावाचा हिरो आणि त्याची नायिका होती सोनिया सहानी. तर हे दो पैलू दो रंगमधलं दो गीत म्हणजे रफी साहेब आणि लताजी यांच्या आवाजात स्वतंत्रपणे आहे आणि रफीच्या आवाजातले गीत आहे अगर बेवफा तुझको पहचान जाते, खुदा की कसम हम मोहब्बत न करते. आणि दुसरे असे संगीतकार जे रोशन यांच्या संगीताचा प्रभाव त्यांच्या संगीतावर आहे आणि त्यांचे सहाय्यक म्हणूनही काम केलेले सोनिक ओमी, साठ सत्तरच्या दशकात या जोडीचा काय पिक्चर आले होते. त्यांचा गाजलेले पिक्चर म्हणजे पहिला दिल ने फिर याद किया आणि नंतर सावन भादो हे गाण्याच्या आठवणी, उमर कैद म्हणून एक पिक्चर त्यांच्या नावावर आहे. ते दिल ने फिर याद किया त्यांच्या पहिल्या चित्रपटाने खूप त्यांना नाव मिळवून दिलं. यात धर्मेंद्र, नूतन, रेहमान हे कलाकार होते आणि रफी साहेबांची सगळी गाणी गाजली होती. त्यातलं हे बघा, कलियों ने घूंघट खोले, हर फूल पे भंवरा डोले, लो आया प्यार का मौसम, गुलो गुलजार का मौसम, कलियों ने घूंघट खोले. आणि सोनी कोमीचं संगीत असलेला नंतर एक आला होता पिक्चर आबरू. यामध्ये सुद्धा एक पिक्चरचा हिरो म्हणल्यासारखा दीपक कुमार नावाचा हिरो आणि त्याची हिरोईन होती विमी हमराजमधली. यात रफी साहेबांचे दोन गाणे खूप गाजले. यातलं हर चेहरा यहाँ चांद तो हर जर्रा सितारा, हर चेहरा, यहाँ चांद तो हर जर्रा सितारा, ये वादी कश्मीर है जन्नत का नजारा, जन्नत का नजारा. आणि यांचा आणखीन लोकप्रिय चित्रपट होता सावन भादो, नवीन निश्चलचा पहिला सिनेमा. यात त्याची नायिका रेखा होती. यातलं गाणं रफी साहेबांच्या आवाजातलं, कान में झुमका चाल में ठुमका कमर पे चोटी लटके, हो गया दिल का पुर्जा पुर्जा लगे पचासी झटके, हो तेरा रंग है नशीला अंग अंग है नशीला, रंग है नशीला अंग अंग है नशीला. असंच पन्नास आणि साठच्या दशकामध्ये इक्बाल कुरेशी नावाचे एक संगीतकार होऊन गेले. त्यांच्या ये दिल किसको दो आणि चा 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 या सिनेमातील रफी साहेबांचे गाणे खूप लोकप्रिय झाले. यातलं चा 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 मधले ही दोन सोलो रफी साहेबांच्या आवाजातली, सुबह नाई शाम नाई, सुबह नाई शाम नाई, निस दिन तेरी याद नाई. आणि याच्यातलंच वो हम न थे वो तुम न थे हे एक सोलो होतं. आणि यानंतर सपन जगमोहन नावाचे संगीतकार होतं, त्यांचं एकोणीसशे त्रेसष्टमधल्या बेगानातलं खूप गाणं गाजलं रफी साहेबांचं, फिर वो भूली सी याद आई है, फिर वो भूली सी याद आई है. असेच एक संगीतकार जोडी काही दिवस आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये होती, श्यामजी घनश्यामजी हे त्यांचं नाव. आणि चौऱ्याहत्तरमध्ये त्यांचा आलेला चित्रपट होता ठोकर. यातलं हे गाणं रफी साहेबांच्या आवाजातलं खूप गाजलं. बघा, अपनी आँखों में बसा कर कोई इकरार करूं, जी में आता है जी भर के तुझे प्यार करूं, अपनी आँखों में बसा कर तुझे इकरार करूं. तर रफी साहेबांच्या या लेखामधल्या गाण्याच्या आठवणी आज आवर्जून तुमच्यासाठी केल्या. एपिसोड कसा वाटला जरूर कळवा, प्रतिसाद द्या, कमेंट्स करा आणि मित्रांनाही व्हिडिओ शेअर करा. स्वर शुभेच्छा.